हॅलो, हाय, नमस्कार. सखी साजणी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुमच्यासाठी सौंदर्यविषयी, आरोग्यविषयी, घरगुती उपाय आणि निरोगी जीवनशैली ह्या विषयावर मी व्हिडिओ बनवणार आहे. आज एक व्हिडिओ बनवते आहे मी, ती तुम्ही बघा. असंच मी रोज भेटायला येणार आहे. नमस्कार.
इथं मी तीळ घेतलेली आहे, पांढरी तीळ आहेत. ही गुडघेदुखीवरती रामबाण उपाय म्हणायला काही हरकत नाही आहे. याचा आज मी भाजून पावडर करून ठेवणार आहे. गूळ, पावाटी गूळ घेतली आहे, सुंठ घेतली आहे एक चमचा, कढई ठेवून घेतलेली आहे, ती भाजून घेऊया आता. जास्त काय भाजायचं नाही आहे. ही पावडरऐवजी तुम्ही लाडू, वडे पण ब बनवून ठेवू शकता. गूळ तुम्ही कमी जास्त पण करू शकता. जास्त काय भाजायचं नाही आणि चटचटायला लागले की बंद करायचं. लय खरपूस नाही भाजायचं. काढून घेऊया, गार करून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. याच्यामध्ये तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही गूळ टाकू शकता. मला गूळ खूप आवडतं, कमी जास्त करू शकता. त्यातच सुंठ टाकून घ्यायचं एक स्पून, बारीक करून घेऊया. या ह्या अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं, जास्त पण नाही बारीक करायचं. बारीक करून एका डब्यात भरून ठेवायचं आणि रोज एक चमचा सकाळी नाश्ता झाल्यावर किंवा नाश्त्याच्या आधी घेतलं तरी चालतो. रोज एक चमचा एक महिनाभर असं मी बरणीत भरून ठेवते माझ्यासाठी करून. व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, तुम्ही करून बघा. एक महिन्यासाठी आहे.